सदलगा प्राथमिक आरोग्य केंद्र असून अडचण नसून खोळंबा, नागरिकात प्रचंड नाराजी. सदलगा या शहराने पस्तीस हजार लोकसंख्येचा टप्पा ओलांडला आहे. या शहराचे आरोग्य चांगले राहावे यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र शासनाने दिले आहे. मात्र हे आरोग्य केंद्र असून अडचण नसून खोळंबा झाले आहे. आरोग्य केंद्रात अनेक पदे रिक्त आहेत, सुविधा नाहीत, यामुळे नागरिकातून प्रचंड नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. सदलगा शहराची लोकसंख्या जवळजवळ पस्तीस हजारच्या वर आहे, पण येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात गेल्या कित्येक वर्षापासून अनेक पदे रिक्त आहेत. या गावातील अनेक रुग्णांना उपचाराविना परतावे लागत आहे. दोन महिन्यापासून डॉक्टर मल्लिकार्जुन कमतर येथे रुजू झाले आहेत. त्यामुळे आता थोड्या रुग्णांची तरी सोय झाली आहे. येथे ड वर्गाच्या दोन जागा रिक्त आहेत. महिला आरोग्य सहाय्यक दोन जागा, पुरुष आरोग्य सहाय्यक तीन जागा, वाहनचालक एक जागा अशा एकूण दहा जागा या प्राथमिक आरोग्य केंद्रात अनेक वर्षापासून रिक्तच आहेत. या आरोग्य केंद्रात महिला वैद्यकीय अधिकारीच नाहीत, त्यामुळे महिला वर्गाची फारच कुचंबना होताना दिसत आहे. रुग्णांना ने आण करण्यासाठी वाहनांची सोय नाही. या आरोग्य केंद्राशी सदलगा शहर, नागराळ, वडगोल, मलिकवाड, यादनवाडी, मैनाकवाडी या गावांचा संबंध येतो. पण या आरोग्य केंद्रात कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे सदलगा प्राथमिक केंद्र म्हणजे असून अडचण नसून खोळंबा याच सदरात मोडत आहे. सदलगा भागातील नागरिकात तसेच रुग्णांमध्ये नाराजीचा सूर दिसत आहे. रिक्त जागा तातडीने भराव्यात आणि रुग्णांची सोय करावी अशी मागणी होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी सदलगाहून प्रतीक कदम.